श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. 6 ऑक्टोबरला आहे कोजागरी पौर्णिमा. तर कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची असते, तर ती कशा पद्धतीने, काय काय साहित्य लागणार आहे आणि कोजागरी पौर्णिमा म्हणजे कोण जागा आहे, तर त्याच्यावर कथा पण आहे. तर चला आपण जाणून घेऊया पूजा कशी करायची, किती वाजता करायची आहे, काय काय साहित्य लागणार आहे आणि कोणत्या सेवा आहेत, हे आपण आता सगळं बघणार आहोत व्हिडिओमध्ये. चला आता आपण बघूया, मी पूजेच्या म्हणजे कोजागरी पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि किती वेळात करायची आहे आणि काय काय सेवा आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे ते सर्व सांगणार आहे. त्याआधी आपण पूजाची मांडणी बघून घेणार आहोत. मग त्याच्याबद्दल आपल्याला जी काही थोडीशी फार माहिती असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. पहिले अगोदर पूजेचे साहित्य वगैरे बघून घेऊ आपण. हे बघा, आपण पूजेच्या साहित्य काय काय घेतलेलं आहे बघूया. विड्याची पानं जोड घेतलेली आहे 4, आंब्याची डहाळी किंवा 5 पानं पण तुम्ही घेऊ शकता. कलश पाण्याने भरलेला आपल्याला स्वस्तिक काढायचे आणि 5 बोटं आपल्याला उमटून घ्यायची. अक्षदा, हळदी कुंकू आपल्याला याच्यात टाकायचं आहे. 1 रुपया सुपारीचं नाणं कलशमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि बघा इथं श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घ्या, कुबेर यंत्र, लक्ष्मीची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाची घंटी आहे. शंख असेल तर शंख घ्या. तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल किंवा श्रीयंत्र नसेल, लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा घेऊ शकतात. गेल्या वर्षी माझ्याजवळ काहीच नव्हतं, ह्या वर्षी श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे आणि गेल्या वर्षीच्या सुपाऱ्या पण आहेत, तर तुम्ही सुपारीसुद्धा पूजू शकतात. श्रीयंत्र म्हणून सुपारी घ्या, कुबेर यंत्र म्हणून तुम्ही सुपारी विड्याच्या पानावर तुम्ही ठेवू शकतात आणि पूजा करू शकतात. असं नाही की तुमच्या असं श्रीयंत्रच पाहिजे, कुबेर यंत्र, लक्ष्मीची मूर्ती, तर तुम्ही सुपारीचं प्रतीक म्हणून सुद्धा पूजा करू शकतात. हळदी कुंकू घेतलेले आहे आणि त्या दिवशी आपल्याला जास्त दूध घ्यायचं आहे. मी थोडंसं म्हणजे दाखवण्यासाठी थोडंसं दूध घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे आणि तांदूळ घेतलेले आहे. आपल्याला भरीव गोल काढायचं आहे इंद्राचं प्रतीक म्हणून. तर बघा इथं मी आता पाट मांडून घेतलेला आहे. इथं बघू शकता मी पाट मांडून घेतला आहे, दिवा पण आणि पाट जिथं आपण पूजा मांडणी करत असतो ना ती जागा स्वच्छ करून बघा. आता आपल्याला इंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला कलश स्वस्तिक काढायचे या पद्धतीने स्वस्तिक काढायचे, 5 बोटं उमटवून घ्यायचे आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचे. 1 रुपयाचं कॉईन असेल, सुपारी असेल तर आपल्याला वाहून घ्यायचे, थोडे अक्षदा. हे बघा आपण आता इंद्राचं प्रतीक म्हणून इथं गडूची स्थापना करून घेतलेली आहे. पण कोणतीही पूजा करताना आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो षोडशोपचारे, तर आपल्याला गणपती बाप्पांना अक्षदा, हळदी कुंकू वाहून घ्यायचे. अक्षदा असतील तर अक्षदा, श्री गणेशाय नमः. पुष्प असेल तर पुष्प आणि धूप दीप आपल्याला दाखवून द्यायचं आहे. दिवा असेल तर ओवाळून घ्यायचे आणि प्रसादाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. पाण्याने आपल्याला असं मंडल काढायचं आहे आणि मग ठेवायचं आहे. प्रसाद म्हणून साखर ठेवलेली, खडी साखर असेल, फळ असेल तर फळ तुम्ही दाखवू शकतात. आता आपल्याला जोड पानं घ्यायची आहे.
इथं जोड पानं आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता माझ्याकडे जोड पानं नाही आहे, पण तुम्ही जोड पानं घ्या. आणि आपल्याला हे बघा, इथं जोड पानं घ्या. आणि इथं आपल्याला म्हणजे अक्षदा घ्यायचे आहेत थोड्या थोड्या, दोन दोनच दाणे घ्यायचे, वेस्ट होता. आणि इथं आपल्याला भरीव गोल काढायचं आहे, चंद्राचं प्रतीक म्हणून आपल्याला इथं भरीव गोल काढायचे आहे तांदूळाने. अखंड तांदूळ घ्यायचे, तुटलेले फुटलेले घ्यायचे नाही. असं भरीव गोल आपल्याला इथं काढायचं आहे इंद्राचं प्रतीक म्हणून. हे बघा, आपण इंद्राचं प्रतीक म्हणून आपण गोल काढलेला आहे भरीव. आणि आता आपण अक्षदा घेतलेल्या आहेत. अक्षदांवर आपण थोडंसं हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. रिकाम्या अशा पांढऱ्या सोडायच्या नसतात. आता याच्यावर आपण श्रीयंत्र, अरे कुबेर यंत्र, आणि हे बघा हे श्रीयंत्र आहे, हे कुबेर यंत्र आहे. आणि इथं लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहोत आपण. आणि घंटा असेल तर घंटा तुम्ही ठेवू शकता. आणि गजलक्ष्मी, इथं गजलक्ष्मी ठेवलेली आहे. या पद्धतीने तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, कुबेर यंत्र नसेल, लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवायची आहे. या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची. आता आपल्याला षोडोपचारी पूजा करून घ्यायची. आता इंद्राची आपल्याला पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू वाहून घ्यायचे. अक्षदा असतील तर अक्षदा टाका, नमस्कार करून घ्यायचे. ही पूजा मांडणी आपल्याला आहे ना 12च्या आतच करायची आहे. आता लक्ष्मीची पूजा करून घेऊ. हळदी कुंकू वाहून घ्यायचे सर्व देवांना. म्हणजे अगोदर जरी तुम्ही 15 मिनटं हळदी कुंकू सगळं आपण असं करून घेतलं ना, हे बघा इंद्राची पण आपल्याला पूजा करायची आहे. आणि पांढरे फुलं असतील, झेंडूचे फुलं असतील तर आपल्याला दाखवायची आहे. धूप दीप अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. धूप दीप असेल तर तुम्ही लावू शकता. इंद्राचं एक आपल्याला फूल दाखवायचं आहे. आणि ह्या पद्धतीने घंट्याची पण पूजा करून घ्यायची आहे. दिव्याची पण आपल्याला, अग्निदेवतेची पण आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि फुलं असतील तर फुलं आपल्याला दाखवायची आहे. छान मस्त अशी रांगोळी वगैरे काढून घ्यायची आहे. रांगोळीला पण हळदी कुंकू वाहून घ्यायचे. आणि आता आपल्याला हे दूध 12 वाजता रात्री म्हणजे चंद्राच्या याच्यात ठेवायचं आहे आपल्याला. 12:30 नंतर आपल्याला 12:30 नंतर हे दूध चंद्राला दाखवल्यानंतर मंदिरात आपल्याला असं मंडल काढायचं आहे, गायत्री मंत्र बोलायचं आहे. परत 12:30 वाजता दूध खाली आणल्यानंतर चंद्राला दाखवल्यानंतर आपल्याला परत लक्ष्मीची सगळ्यांची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू दाखवून घ्यायचे, सगळ्यांची परत एकदा पूजा करून घ्यायची इंद्रदेवताची वगैरे. आणि हा आपलं दूध आहे, याला आपल्याला मंडल काढायचं आहे, गायत्री मंत्र बोलायचं आहे, पाणी फिरवून घ्यायचंय. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा.
तुळशीपत्र शिवाय आपला प्रसाद पूर्ण होत नसतो, म्हणून तुळशीपत्र एक दिवस अगोदर तोडून ठेवायचं आहे.
आणि आपल्याला एक मंत्र बोलायचा आहे, तो मंत्र मी हे बघा, आपलं हे दूध 12:30 म्हणजे 12 ते 12:39च्या दरम्यान आपल्याला म्हणजे काही सेवा करायची आहे. त्या दरम्यान आपल्याला दूध चंद्राच्या याच्यात दाखवायचं आहे आणि दूध खाली आल्यानंतर आपल्याला एक मंत्र बोलायचं आहे, गायत्री मंत्र बोलायचं आहे. तर कोणता मंत्र येतो तो मी सांगणार आहे.
गोटी
ऋणरोगादी दरिद्रम अपमृत्यु भय शोकमनस्ता नश्यन्तु मम सर्वदा, हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. आणि हा दुधाचा नैवेद्य फक्त आपल्या घरातल्या व्यक्तीनेच म्हणजे घरातल्या व्यक्तीनेच ग्रहण करायचा आहे. आणि ज्या सुपाऱ्या आपण घेतलेल्या आहेत त्या सुपाऱ्या दुसऱ्या दिवशी जपून ठेवायच्या आहेत. दरवर्षी त्याच सुपाऱ्या आपल्या पूजायच्या आहेत. कोजागरी त्यांची पूजा करावी. 12 ते 12:30 या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. तर आपल्याला अर्धा तासामध्ये काही सेवा करायच्या आहेत 12 ते 12:30च्या दरम्यान. त्या कोणत्या आहेत? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. श्री गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र, प्रत्येक आपल्याला एक एक माळ करायची, म्हणजे 108 वेळा आपल्याला बोलायची. तसेच 16 वेळा आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. एक वेळा आपल्याला श्रीसुक्ताचं म्हणजे व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे. 11 वेळा श्रीसुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, आणि गीतेचा जो 15वा अध्याय तो आपल्याला बोलायचा आहे. आणि जी गीतेची नाव आहे ती आपल्याला बोलायची. हा अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्व प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी आणि झोपाळू व्यक्ती प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी परम दयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे जाणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेर आला की अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरते. कोण झोपले, कोण जागे आहे ती पाहते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते, पण ते जागरण करत असतात त्यांना सुख समाधान संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागते कोण जागती यावरून या पौर्णिमेला कोजागरी हे नाव पडले आहे. या पौर्णिमेच्या रात्री देवाचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे की नाही हे तो पाहत असतो. वारंवार तो कोजागती आहे असे विचारतो. यावरून नाव कोजागरी पौर्णिमा असं पडलेलं आहे. तर इथं एक कथा पण दिलेली आहे, तर ती पण मी तुम्हाला सांगते, छोटीशी आहे.
आता म्हणजे मग ती कथा सांगितली की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला, तर ह्या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे. कोणता मंत्र बोलायचा आहे ते सांगितलेलं आहे, कोणती सेवा करायची त्याचा म्हणजे स्क्रीनशॉट पण देणार आहे मी, कोणत्या सेवा करायच्या आहे काय, आणि पूजा मांडणी तुमच्यासमोरच आहे. आपल्याला 12 ते 12:30 दरम्यानच्या आपल्याला ही सेवा करून पण घ्यायची आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.